राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष कुणाल पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांसह सायंकाळी अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे धुळे जिल्हाध्यक्ष कुणाल पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले होते, ज्यात प्रामुख्याने मोहाडी उपनगर परिसरातील महानगरपालिकेच्या पंचेचाळीस महिला पुरुष स्वच्छता दूत कर्मचाऱ्यांना साडी ड्रेस वाटप करण्यात आला. तसेच धुळे शहरातील कुष्ठरोग आश्रम, वृद्धाश्रम व संस्कार मतिमंद शाळेत अन्नदान कार्यक्रम देखील पार पडला. तर असे विविध कार्यक्रमांनी राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष कुणाल पवार यांचा वाढदिवस आज साजरा करण्यात आला. सायंकाळी भव्य स्वरूपात अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. यावेळेस या ठिकाणी एक कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेवक विनायक बापूजी शिंदे, मोहाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पाटील, तसेच युवा नेते आकाश शिंदे, नितीन पाटील, गोरक्षेठ पाटील, टीनू बोरसे, देवा केदार, सनी सोनार, दीपक साळवे, केतन पाटील, निखिल गावडे, कैलास गर्दे, तसेच गोरक्षेठ पाटील, देवा केदार आणि मित्रपरिवार या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस केक कापून आमदार अनुप भैया अग्रवाल यांच्या उपस्थितीत या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. यावेळी हिरामण आप्पा गवडी आदी सर्व विविध पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळेस सर्व विविध सामाजिक संघटना पदाधिकारी यांच्या वतीने राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हाध्यक्ष कुणाल पवार यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. कुणाल पवार हे युवा नेते असून राजकीय क्षेत्रात त्यांनी आपला ठसा उमटवला आहे. आपल्या कर्तृत्वाच्या माध्यमातून कुणाल पवार यांनी धुळे शहरात तरुणांमध्ये स्वतःचे एक नेतृत्व प्रस्थापित केले आहे. छत्रपती शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवत तसेच फुले शाहू डॉक्टर आंबेडकरांचे विचारधारा पुढे नेत हा तरणा बांड नेता नवनवी राजकीय क्षितिजे काबीज करीत आहे. धुळे शहरातील मालमत्ता करधारकांना वाढीव घरपट्टी आल्यानंतर राष्ट्रवादीच्या माध्यमातून त्यांनी महापालिकेत सुरू असलेल्या महासभेत जाऊन प्रशासनाला भिडण्याचे धाडस दाखविले होते. मोहाडीमध्ये सामाजिक कार्यकर्ते माजी नगरसेवक विनायक बापूजी शिंदे तसेच काकाश्री भारत पवार यांच्या मार्गदर्शनात युवा आकाश शिंदे यांच्या सोबतीने कुणाल पवार यांनी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस या महायुतीचे उमेदवार अनुप अग्रवाल यांना मताधिक्य देण्याचा पराक्रम देखील त्यांनी केला आहे. अशा या युवा तरुण तडफदार पॉवरफुल नेता म्हणून कुणाल पवार यांचं रिपीट यांची ख्याती राहिली असून या ठिकाणी आज त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त शुभेच्छा देण्यात आल्या.
काय बाई, कोणासाठी काढलं?
दरवाजा उघडो. लंगडी.